नमस्कार बालमित्र आणि मैत्रिणींनो, Love Kids and Save Nature या चॅनेलच्या गोष्टीच गोष्टी या सदरामध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज या सदरामध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेली गोष्ट आहे ओडिशामधील लोककथा सातवा सूर्य. पण गोष्ट ऐकण्यापूर्वी चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करूया, म्हणजे गोष्ट अपलोड केल्याबरोबर तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग ऐकायची गोष्ट. खूप खूप वर्षांपूर्वी आकाशात 7 सूर्य होते. त्यांच्या किरणांनी पृथ्वी इतकी तापायची की ते माणसांना सोसेनासं झालं. मग मुंडा जमातीतल्या 7 भावांनी सूर्यांना मारायचं ठरवलं. बाणांनी नेम धरून त्यांनी 6 सूर्य मारून टाकले. सातवा सूर्य डोंगरामागे लपला. आता सूर्यच आकाशात नाही म्हटल्यावर सगळीकडे अंधार पसरला. हरणाला वाघ दिसेना, हत्ती झाडावर आदळायला लागले, ससे सिंहाच्या अंगावर चढायला लागले, सगळा नुसता गोंधळ माजला. यावर उपाय काढण्यासाठी प्राण्यांनी एक बैठक बोलावली. सशानं त्यांना सांगितलं होतं की 7 सूर्यांमधला एक सूर्य अजून जिवंत आहे आणि तो डोंगरामागे लपलाय. आता या सूर्याला बाहेर बोलवायचं तर सर्वात चांगलं कोणाला बरं जमेल? मी बोलावतो सूर्याला बाहेर, सिंह म्हणाला, कारण तो होता जंगलचा राजा. सिंहानं मोठ्यांदा गर्जना केली, सूर्या सूर्या, आम्हाला सोडून जाऊ नकोस, परत ये आणि आम्हाला प्रकाश दे. पण सूर्यानं त्याचं काही ऐकलं नाही. नंतर हत्ती बोलवायला आला. त्यानं आपली सोंड उंचावून गर्जना केली, सूर्या सूर्या, परत ये. पण सूर्यानं त्याचं काही ऐकलं नाही. देखण्या मोरानं नाचून विनवणी केली, सूर्या सूर्या, परत ये रे. पण लपलेला सूर्य काही बाहेर आला नाही. एका मागोमाग एक अशा सगळ्या प्राण्यांनी सूर्याला बोलावलं, पण त्यानं कुणाचंही ऐकलं नाही. शेवटी एका कोंबड्यानं प्रयत्न करायचं ठरवलं. सगळेजण त्याला हसले, पण सिंह हा न्यायी राजा असल्यानं तो म्हणाला, करू दे कोंबड्याला प्रयत्न. कोंबडा थोडासा पुढे आला आणि हळूवार ओरडला, कुकुचकू कुकुचकू. आणि काय आश्चर्य, डोंगरामागून सूर्य थोडासा बाहेर आला. आता कोंबडा जरा अधिक धीटपणे पुन्हा ओरडला, कुकुकुचकू कुकुकुचकू. सूर्य आणखी थोडा वर आला. कोंबडा तिसऱ्यांदा ओरडला, यावेळी आणखी धीटपणे आणि आणखी मोठ्यांदा, कुकुकुचकू कुकुकुचकू. आणि तेजस्वी सूर्य चांगलाच वर आला. सगळीकडे प्रकाश पसरला. प्राण्यांना खूप आनंद झाला आणि माणसांनी सुटकेचा श्वास सोडला.
सूर्याला आता मारायचं नाही असं प्राण्यांनी माणसांना सांगितलं आणि त्यांनीही ते कबूल केलं. त्या दिवसापासून सकाळी जेव्हा कोंबडा आरवतो तेव्हा सूर्य उगवतो आणि आकाशात तळपतो. काय मग, आवडली ना गोष्ट? चला तर मग पटापट लाईक करूया आणि आपल्या सर्व मित्रांना शेअर करूया आणि हो, सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करूया. धन्यवाद.